आणि बातमी नंदुकबाग मधून आहे पात्र दावे दावेदारांवरती जीव घेणा हल्ला करून दहशत माजवणाऱ्या वनपाल बेंडसे यांच्यावरती आदिवासी अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा या मागणीचं निवेदन सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभा यांच्या मार्फत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे प्रतिनिधी सुरेश सुताग भारत न्यूज मराठी एच डी नंदुरबा

माठो कने या प्रकारची दादागिरी वन खाते करीत आहे बावीस तारखेला एक ज्येष्ठ कार्यकर्ते आमचे ऐंशी वर्षाचे त्यांच्या करणसी कोकणी याच्यावर वन खात्याचे वनपाल भेडसे नावाचे आणि वासमन असा आठ लोकांनी दारू पिऊन त्यांच्यावर हल्ला केला आणि त्याच्या हल्ला केल्यानंतर आज आज आजपर्यंत करंसी कोकणी हे दवाखान्यात ॲडमिट आहे आम्ही त्यांच्याबद्दल गुन्हा दाखल करण्यासाठी विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गेलो पुण्या दिवसभर बसून ठेवलं परंतु गुन्हा नोंद करण्यात आलेला नाही आज एक आठवडा उलटून सुद्धा विसरवाडी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही आणि आमच्या विरोधात खोटा तक्रार खोटा खोटा गुन्हा हा फॉरेस्ट ठाण्याने दाखल केलेला आहे आमचं एवढंच म्हणणं आहे की या गुंड प्रवृत्तीचे जे वन्यपाल आहेत भेडसे त्यांच्यावर आदिवासी अत्याचार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि जी दहशत माजवले ते समाप्त व्हायला पाहिजे दुसरं निवेदन हे होतं की नवापूर तालुक्यात सामूहिक हक्क जे मंजूर करण्यात आलेले आहे ते चुकीचे हे याबाबत आम्ही मुख्यमंत्री साहेबांना कलेक्टर नाशिक प्रत्येक ठिकाणी हे सांगितलं आहे की हे चुकीचे सामूहिक हक्क रद्द करा आणि वन हक्क समितीने प्रस्ताव पाठवलेला आहे ते प्रस्ताव मंजूर करा कारण की या सामूहिक हक्कामध्ये वनपट्टाधारक शेतकरी आहेत प्रलंबित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या जमिनीबद्दल विचार केलेला नाही जे क्षेत्र आहे ते सगळे क्षेत्र सामूहिकासाठी मंजूर करण्यात आलेलं आहे यामुळे गावागावामध्ये तेळ निर्माण होत आहे आणि याच्या याला कारणीभूत आहे हे वन खातं आहे ते रद्द व्हायला पाहिजे यासाठी हे आज आम्ही इथे आलेलो आहे या पाच दिवसामध्ये जर काही हालचाल झाली नाही तर सत्यशोधक शेतकरी वतीने त्रिव आंदोलन छेडण्यात येईल आणि त्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडल्यास वन खात्याचे वन्यपाल भेडसे हे जबाबदार राहतील